नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल ही देशांतर्गत बाजारामध्ये आता 15 फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता 15 फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की 15 फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती, याचा सोयाबीनच्या बाजारावरती होणारा परिणाम, या परिणामामुळे सोयाबीनचा बाजारभाव मग 15 फेब्रुवारी नंतर तेजीत राहणार की मग मंदीत, या प्रश्नाचं चला तुम्हाला समजावून सांगतो सविस्तर उत्तर. बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव $10.50 प्रतिबुशेल्सच्या वर आहे. जर आपण विचार केला तर 15 फेब्रुवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिनामुळे सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा होणार. सोयाबीनचा बाजारभाव $10.50 प्रतिबुशेल्सवरून $11 प्रतिबुशेल्सपर्यंत जाऊ शकतो. शिवाय 15 फेब्रुवारीनंतर देशातील सोयाबीनची विक्रीसुद्धा 100% घटत जाणार. याचा सुद्धा 100% फायदा सोयाबीनच्या भावाला आधार म्हणून मिळणार आणि याच्यामुळे देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी जी 3800 ते 4100च्या दरम्यान आहे त्या 200 सुधारणा होऊन बाजारभाव 4000 ते 4300च्या दरम्यान स्थिरावणार. याचा अर्थ 15 फेब्रुवारीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मंदीची काही संधी नाही, 100% आहे तेजी शक्यता, पण ही तेजी प्रचंड असणार आहे याबद्दल शंका उपस्थित केली जाते जी सत्य.
याचा अर्थ 15 फेब्रुवारीनंतर देशातील बाजार सोयाबीनच्या भावात फक्त तेजी येणार, पण ही तेजी प्रचंड असणार नाही. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवांना एवढं सांगू इच्छितो की भविष्य सोयाबीनचं उज्ज्वल अजिबात नाही. याच्यामुळे 15 फेब्रुवारीनंतर 100-200 तेजी सोयाबीनच्या भावात आली की इथं 100% सोयाबीनची विक्री करून ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भावांतर योजनेचा 100% होईल आपणास लाभ. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.